जे अखंड समाधीमध्ये राहणारे ऋषी मुनी, काही विरक्त होते ज्यांना संसार नव्हता तेही धावले, आणि काही ऋषीमुनी वशिष्ठासारखे प्रापंचिक होते तेही आपल्या पत्नीसह धावले. आणि सर्वजण येऊन त्या आनंद तटामध्ये आता भागवत कथा श्रवण करण्यासाठी बसले. सर्व तीर्थ त्या ठिकाणी आले. गंगा यमुना, सरस्वती, नर्मदा, पुष्करादी सगळे तीर्थ त्या ठिकाणी आले. वैष्णवांच विरक्ताच न्यासिनो ब्रह्मचारिणा मुखभागे स्थितास्तस्ते तदग्रे नारद स्थितः. सगळ्यात पुढे वैष्णव बसले, मग त्यांच्या मागे विरक्त महात्मे बसले आणि मुख्य वक्ता म्हणून संकादिक वरती बसलेले आहेत आणि मुख्य श्रोता म्हणून नारद बसलेले आहेत. म्हणून मी काल विचारलं की 7 दिवस या ठिकाणी मुख्य श्रोता म्हणून कोण बसणार आहे? ते म्हटले मी बसणार आहे. मग त्यांनी खाली बसो, त्यांनी खुर्चीत बसो, कुठेही बसो, पण त्यांनी 7 दिवस या ठिकाणी मुख्य श्रोता म्हणून बसावं, याचं मुख्य यजमान म्हणून बसावं. आयुष्यभर आम्ही प्रपंचासाठी वेळ दिला, कधीतरी भागवत कथेसाठी जर समजा 2-2.5 तास दिले तर काय फरक पडणार आहे? मी याला परवा दिवशी सुद्धा म्हटलं होतं की तुझ्या वडिलांच्या प्रित्यर्थ ही कथा आपण आयोजित केलेली आहे, तू मुख्य श्रोता म्हणून समोर बसला पाहिजे, आसन टाकून सगळी कामं बाजूला ठेवायची, 3 वाजता यायचं आणि 7 वाजेपर्यंत या ठिकाणी श्रोता म्हणून बसायचं समोर कथेमध्ये. सगळ्यात पुढे वैष्णव बसलेले आहेत, मागे विरक्त बसलेले आहेत आणि मुख्य श्रोता म्हणून नारद बसलेले आहेत. आणि आता संकादिकांनी कथा सांगायला आरंभ केला. कुमाराउचो, कुमार म्हणजे संकादिक. आथते वर्ण्यते स्माभिर्महिमा शुकशास्त्रजः यस्य मात्रेन मुक्ती करतले स्थितः. भगवान शुकदेवजींच्या मुखातून बाहेर पडलेले हे शास्त्र जे कोणी श्रवण करतात, मोक्ष रोकडा त्यांच्या हातावर असतो, त्यांच्यासाठी मोक्ष दूर नाही. आणि म्हणून याच्यामध्ये 12 स्कंद आहेत, 18,000 श्लोक आहेत. 18,000 श्लोकांचं जर आपण श्रवण केलं तर 17 तत्वांनी बनलेला हा जो देह आहे, सूक्ष्म देह, या सूक्ष्म देहाचा नाश करून त्याच्यामध्ये असलेली वासना समूळ नष्ट करून तो जीव मोक्षाचा अधिकारी होतो.
म्हणून सतत माणसाने भागवत कथेचं श्रवण, भागवत कथेचं सेवन करावं. असा या भागवताचा महिमा सनकादिक सांगत असताना तिथे एक आश्चर्य झालं. अजून भागवत सांगायला सुरुवात झाली नाही, भागवताचा महिमा सुरू आहे, पण तेवढ्यामध्ये बघितलं आश्चर्य सर्वांनी की भक्ती माता त्या ठिकाणी आल्या आणि येताना ज्ञान वैराग्याला घेऊन आल्या. आता ते ज्ञान वैराग्य तरुण झालेले आहेत आणि तरुण होऊन ते त्या कथेमध्ये येऊन त्या ठिकाणी नृत्य करताना सर्वांना दिसले. भक्ती सुतो तौ तरुणो गृहीत्वा प्रेमेक रूपा सहसा विलासित श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे नाथेति नामानि मुहुर्वदंती. भक्ती माता त्या कथेमध्ये प्रगट झाल्या आणि सोबत ज्ञान वैराग्य त्यांच्याबरोबर आहेत आणि तिघही श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे भजन करीत करीत त्या कथेमध्ये नृत्य करतात आणि ते पाहिल्यानंतर दृश्य सर्वांना आनंद वाटला. स्वतः भगवान श्री नारायण तिथे प्रगट झाले, उद्धव, प्रल्हाद हे सगळे भक्त त्या ठिकाणी प्रगट झाले. आणि आता ही ज्ञान वैराग्यासहित प्रगट झालेली भक्ती नारदांना विचारते की नारदा, तुमच्या कृपेने आज या भागवत कथेमध्ये मी तरुण झाली, आता मला राहण्यासाठी तुम्ही कुठेतरी एक जागा सांगा की तिथे मी अखंड राहू शकेन. भवद्वीर देव कृतास्मि पुष्टः कली प्रणष्टपि कथारसेन. मी आता राहू कुठे, मला राहण्यासारखी जागा तुम्ही सांगा. त्यावेळेला नारद सांगतात, स्वात्वं च तिष्ठस्य सुधर्य संश्रयः निरंतर वैष्णव मानसानी. आता माझी आमची एकच इच्छा आहे की जे जे वैष्णव आहेत त्यांच्या हृदयामध्ये तू अखंड वास करावा, असं भक्तीला सांगितलं नारदाने. आणि अशा प्रकारचा हा चाललेला आनंद त्या भागवत कथेमध्ये सर्वजण तो आस्वाद घेतात भागवत कथेचा सनकादिकांच्या मुखातून. आणि असं सांगत असताना सनकादिक सांगतात, ही भागवत कथा श्रवण केल्यानंतर कोणाचाही उद्धार होऊ शकतो. मग आता कोणाचाही उद्धार होऊ शकतो एवढं ऐकलं आणि नारदाने त्यांना प्रतिप्रश्न केला.
नारदाने त्यांना प्रतिप्रश्न केला, तुम्ही सांगता की सगळ्यांचा उद्धार होऊ शकतो, पण आम्हाला तुमच्या मुखातून ऐकायचं याच्यामध्ये कोणाकोणाचा उद्धार होऊ शकतो? के के विशुद्धंती वदंतु मह्यम सप्ताह यज्ञेन कथामयेन कृपालुभिर्लोकहितं विचार्य प्रकाशिता कोपी नवीन मार्ग. ही कथा ऐकल्यानंतर कोणाकोणाचा उद्धार होतो आणि कोणाचा झाला का, हे जर आम्हाला तुम्ही सांगा. आता संकादिक म्हणतात, जे निरंतर पाप करतात, जे दुराचारी आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये कधीच सत्कर्म घडलेलं नाही, जे नेहमी विरुद्ध दिशेला चालतात, जे पाखंडी असतात, जे कुटील असतात, जे कामपरायण असतात, जे 12ही महिने सतत क्रोधामध्ये पोळलेले असतात, अशा सर्वांचा उद्धार या भागवत कथेमध्ये होऊ शकतो. आणि पुढे जाऊन त्यांनी सांगितलं, एखादा प्रेत योनीमध्ये गेला असेल, पिशाच झाला असेल, जिवंतपणे ज्याने दुष्कर्म केले आणि मेल्यानंतर जो पिशाच योनीमध्ये गेला त्याचा सुद्धा ही कथा उद्धार करू शकते. सत्येन हीना पितृ मातृ दूषकास्त्रुः, ज्याला सत्य आवडत नाही, ज्याने आई वडिलांचा तिरस्कार केलेला आहे, ज्याने मदिरापान केलेलं आहे, ब्रह्महत्यादी कर्म केलेले आहेत, ज्याने मोठमोठ्या चोऱ्या केलेल्या आहेत, ज्याने गुरुस्त्री गमन केलेलं आहे, जो विश्वासघातकी आहे, अशा दुराचारी माणसांची संगत करणारा सुद्धा ब्रह्महत्या सुरापानस्तेयं गुरु अंगणागमनः महंती पातकान्याहु संसर्गत्वापि ते सह, असे सगळेजण या भागवत कथेतून मुक्त होऊ शकतात. आणि म्हणून या भागवत कथेने कोणाचा उद्धार झाला असा तुम्ही प्रश्न विचारताना मग त्या संबंधाने मी तुम्हाला आता एक कथा सांगतो असं सनकादिक म्हणतात. आणि ती सनकादिकाने सांगितलेली कथा, ज्याला श्रीमद भागवतामध्ये गोकर्ण आख्यान असं म्हटलेलं आहे, ते गोकर्ण उपाख्यान आपण सर्वांनी आता श्रवण करा. पण तत्पूर्वी थोडंसं आपण भजन करू, म्हणजे तुम्हाला सुद्धा ऐकण्यासाठी थोडीशी ऊर्जा तुमच्या अंगामध्ये येईल. हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा.